So hello and good morning guys. So आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज जे आपले राईड आहे ते मुरबाड ते पुणे या जाणार आहेत आणि लोहगड या किल्ल्यावरती आपण जाणार आहोत. तर त्याच्यासाठी आपला जो हे प्रवास सुखकर व्हावा यासाठी आपण श्रीफळ फोडून आपली आजची जी आहे राईडची सुरुवात करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर सो गाईज, फायनली सुरुवात केलेली आहे आणि जस्ट मुरबाड म्हसा रोडला आपण पोहोचलेलो आहोत. तर चला पुढे बघत राहा आणि एन्जॉय करा आजचा आपला नवीन ब्लॉग.
हवा मारायला आलो होतो, कारण का आपला जो मागचा टायर आहे नॉर्मल नॉर्मल म्हणजे एक छोटासा पंक्चर आहे. आणि मित्रांनो, जुन्नरचा जो रस्ता वाटतोय तेवढा चांगला नाही आहे I think, कारण का मग मध्ये मधीला मोठमोठे खड्डे पण मिळाले आणि बाकी रस्ता पण खराब, खडी वगैरे निघालेले. तर कोई ना भाई, थोडाफार तो ऍडजस्ट करावंच लागेल काय ना काय. चलो गाईज. आणि गाईज, इथेशी खूप दोन तीन दोन फाटे फुटलेले. आपल्याला जायचंय कर्जतकडे, तर कर्जतला म्हणजे रस्ता कोणता आहे ते ऍक्च्युली कन्फर्म करण्यासाठी थांबलो होतो. नॉर्मल नॉर्मल थांबलो ना, म्हणजे ब्रेक आपले दाबले ओके मध्ये. तो चलो नेक्स्ट चलते गाईज. खारुताई आली होती मधीला आणि एकदम छोटासा प्राणी आहे, त्याच्यामुळे काही नॉर्मल दिसला नाही, अचानक दिसला. गेली म्हणजे ती बाजूला गेली. नलदे या गावामध्ये पोहोचलो आणि माग काय सीन झाला, खूप जास्त मोठाले खड्डे होते. खड्डे म्हणजे दोन्ही साईडून खड्डे आणि म्हणजे गाड्या आपण काढूच शकत नव्हतो. <laughs> आणि आपल्या जो माग जो आपला म्हणजे सीट पार्टनर आहे तो पण थोडासा घाबरला, कारण का आपल्या मागे तो पहिल्यांदाच आलेला आहे. फर्स्ट राईड आहे त्याच्यासोबत आपली, म्हणजे त्याची पण आपल्यासोबत फर्स्ट राईड आहे आणि माझी त्याच्यासोबत फर्स्ट राईड आहे. तर तो थोडासा म्हणजे एकदम म्हणजे नाही का बोलतात वचक नाही, वचकला थोडासा, बरं ओके काय ना. आणि गाईज चेक करा, हे बघा यार, रस्त्यावर खूप जास्त मोठ्या प्रमाणात दगड. आणि जस्ट मित्र बोलायला लागला की बोलतोय तुम्ही पुढे चला, करतो तुम्ही एकदम स्लो येत आहे. आता भाई स्लो तर यावंच लागणार आहे, because आपण चालय. आणि सीन चेक करलो गाईज. अरे माझं तर फार माणूस आहे, चेक नाव बी नाही दिसलं. आणि ते जे गतिरोधक होतं तो गतिरोधक I think गाववाले नाहीतर कुणी तर काढून टाकला असेल, पण हे चुकीचं आहे, कारण का शाळा वगैरे आहेत, गाव आहे, तर तिथशी म्हणजे गतिरोधक असणं खूप गरजेचं असतं. आणि मित्रांनो, हा आपला व्लॉग दुसरा आहे, तर ज्यांनी ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण का आपल्या याच्यावर म्हणजे चॅनलवर शो व्लॉग्स येत राहतील, पण एक महिना 2 महिन्यांनी कंटिन्युअसली तर तुम्हाला पाहायला नाही मिळणार, पण हा व्लॉग मात्र नक्की येतील. तर आपल्या चॅनलला जे सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि सपोर्ट करा आपल्याला, कारण का तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
काय झालं?
काय काय झालं?
हॉर्न मारली बा.
कोण आहे?
तुला.
मग गाड्यालाच समोर बाई.
चल. मला वाटलं काय काय करणार नाही.
आणि हा आज थोडा पागल झालाय, काय पण करतो, होनबिनला बोलते थांबतोय.
हा, आणि हे बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले महाकाल शिवतीर्थ. चेक करा एकदम हे सुंदरसा असा व्ह्यू. थोडासा फोटो वगैरे काढायला थांबलो होतो, आता फोटो वगैरे काढलेले आहेत. आणि इकडे जे आहेत आपले डोगेश भाऊ खूप जास्त प्रमाणात दिसत आहेत आणि यांच्यापासून आपला आवडता पण प्राणी आहे, पण यांच्यापासून आपल्याला भीती पण वाटते. कारण का कसं माहित आहे का, ते मॉर्निंगला जे आहेत म्हणजे मस्ती करायला येतात. जसे की आता बघा हे चार समोरासमोर आले तर आडवे तिडवे, कोण कसा घुसतोय, कोण काय करतोय. हाँ, उनका भी एक अलग ही स्वैग रहता है गाइस, और उनके स्वैग में हमारा पत्ता कट जाता है. आणि अगेन्स्ट विंड नॉईस आहे तो खूप जास्त सुरू झालाय.
लाखरण या गावामध्ये पोहोचलोय. कोणी लाखरणचं असेल, आपला ब्लॉग त्याच्यापर्यंत पोहोचला असेल तर भावांनो कमेंट करा. आणि हा बघू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती. आता तू थांबलाय बाई. I think आपल्याला आता हायवेने जावं लागत असेल. विठू माऊली विठेवरी उभा विठ्ठल माझा. बघा मागे बघू शकता तुम्ही, जस्ट आपल्या विठुरायांच्या मोठे एक स्मारक बनवलेलं आहे. आणि जस्ट पोहोचलोय मित्रांनो कर्जत मध्ये. कर्जत.
महाराष्ट्र भूषण तीर्थ डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार आहे कर्जतचं. तो सॉरी गाईज, कर्जत मध्ये आपण पोहोचलेलो नव्हतो, आता पोहोचतोय, म्हणजे प्रवेश केलेला आहे आपण. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या इकडे पुणा वगैरे कर्जतला यायचं असेल तर तुम्ही ट्रेननी पण येऊ शकता आणि इथनं रिक्षा वगैरे करून जाऊ शकता लोहगडासाठी. आणि पुढून जे रायडर कम्युनिटी येते भाई, गाय चेक करो, ये देखो भाई BMW Ninja 310R यार गाइस, यही तो मजा है असली जिंदगी का. नो गाइस देखो, चेक करो राइडर्स. हो गाइस राइडर्स चेक करो यार, यही तो असली जिंदगी है, मजा है ते ना.
ओ भाई RR BMW हो बनेली गाइस, चेक करो. ओनली सुपर बाइक्स गाइस. अपने पास भी भाई छोटा, अपना छोटा चीती है भाई, कोई बात नहीं भाई. कभी ना कभी जिंदगी में अगर सक्सेस मिला तो भाई ले लेंगे, जरूर ले लेंगे. सिटी एरिया मध्ये जे गाईज ना एकदम म्हणजे नॉर्मलच चाला, कारण का खूप जास्त ट्रॅफिक असते. और चेक करा, अब कौन सा BMW है कुछ पता नहीं. और चेक करो गाइस BMW. Check करो गाइस BMW है, देखो इतना बड़ा है. वाह, चेक करो ये इतना चेक लेन चेक करो. और गाइस वो जो लोक हे भाई फुल फुल सेफ्टी मध्ये आहेत. आणि आपल्याकडे काय सेफ्टी म्हणजे सेफ्टी, बाकी हेल्मेट आहे, बाकी जॅकेट्स वगैरे नाही. पण आपण आपल्याकडे सुपर बाईक पण नाही आहे. ओके मध्ये एकदम नॉर्मल स्पीडने चाललोय आपण. चेक करू शकतो. और गाइस इसका बैग चेक करो, उसे कार्टून नाचते ही रह रहा है.
भाई ये जो बाइक रहते हैं ना भाई, सुपर बाइक बहुत मेहनत से लोग लेते हैं भाई, और ऐसे नहीं कि मतलब रहते हैं किसी के पास, मतलब उनके पास पैसा रहता है. और गाइस जी 900 चेक करो गाइस, ये आ रहा, चेक करो गाइस. KTM guys. और ऐसे बाइक को लोग छपरी बोलते हैं, पर बाइक यार कोई बाइक मतलब छपरी नहीं होता. लोकांचे वेगवेगळे विचार, आपण काय बोलू शकत नाही. आणि सगळे बघा आज संडे राईड आणि सगळे आज फिरायला चालले आणि आपण सुद्धा फिरायला चाललेलो आहोत. असे एकदम लीन करायला खूप जास्त सरळ का? हो. और गाइस चेक करा सब मतलब राइडर्स बंदे अपने, ये देखो चेक करो. ओहो जेनोसो चेक करा मंकी. ओ गाइस, ये देखो इतने राइडर्स लोग.
बोला ना.
चेक करो, थांब ना जरा, बघ ना.
काय बघू तू लंड.
<laughs> चेक करा.
सो गाईज,
आता नंतर मग वॉइस दिलो का
फायनली गाईज जस्ट पोचलोय आणि ट्रॅकिंगला जी सुरुवात केली, चेक करू शकता.
पायापासून.
हा हल्दी बघा अजून हल्दी.
काम तोंड धुवावं लागेल, थांब जरा, चिकना बनवू दे. मग तर आमचं एकदम हे कर.
सो गाईज हाँ. सो गाइस, देख सकते हो, चेक करो, ये देखो, ये पूर्ण बॉडी पडीत.
जेलो पूर्ण वाज गेलो.
चे और यो
ते रस्ते डायरेक्ट ते आवडे मिळत होतं तिथे जात होतं बघ, ते ब्रिज ते आहे ते तिथं आपण जाणार.
कोणता रावला ना तू या व्यास ना.
काय? हा रोड ते आवेल नाही होतो बघ आणि ते तिथे निघा बघ. महाराष्ट्रातलं सगळं इथं झालं ना काम. नॉनसेन्स.
याला भावासाठी तुला.
तर चला मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे इथे समाप्त करूया आणि आपला व्लॉग आवडला तर नक्की कमेंटमध्ये जय शिवराय.